गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख समृद्धीचं जावो, भरभराटीचं जावो. तर नवीन वर्षात सगळ्या तुमच्या इच्छा अपेक्षा सगळं पूर्ण हो, सगळ्यांना सुखी आनंदी जावो नवीन वर्ष. तर चला आले आता मी पण कामावरती आलेले आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात पावसाने झालेली आहे बघा. पहिल्याच दिवशी एक तारखेलाच पाऊस चालू झालेला आहे नवीन वर्षाची. आणि कोणाकोणाच्या गावाकडे पाऊस चालू आहे ते सांगा बरं का नक्की. आता इकडे मुंबईला ना एक तारखेलाच पाऊस चालू झालेला आहे बघा. नवीन वर्षाच्या दिवशी सुरुवातीलाच पाऊस चालू झालेला आहे बघा. तर म्हटलं चला सकाळी सकाळी शुभेच्छा द्याव्या आपल्या नवीन वर्षाच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला आणि एक व्हिडिओ काढावा. तर म्हटलं चला आता कामावर जाते आणि व्हिडिओ कसे वाटते सांगा नक्की. आणि नवीन वर्षात तुम्ही मला चांगला सपोर्ट करा आता भावा बहिणींनो. तर आपली यूट्यूब फॅमिली आहेच आपल्यासोबत आणि नवीन वर्षात माझा मसाल्याचा बिझनेस पण चांगला चालला पाहिजे. तर त्यासाठी चांगला आशीर्वाद द्या, चांगल्या शुभेच्छा द्या. आणि मसाला कोणाकोणाला घ्यायचा असेल तर नक्की सांगा. माझ्याकडे काळा मसाला आहे, मालवणी मसाला आहे आणि हल्दी पावडर, धना पावडर आणि लाल तिखट हे सर्व प्रकारचे माझ्याकडे मसाले आहेत. तर कोणाकोणाला घ्यायचे असतील ना तर मला कमेंटमध्ये सांगा. नंतर मी त्याच्यानंतर तुम्हाला नंबर देणार, मग त्या नंबरवर तुम्ही मॅसेज करायचा. आणि अजून एक आनंदाची बातमी, मला मसाल्याची म्हणजे ऑर्डर आलेली आहे, फोन आलेला आहे की आपल्या गावावरूनच आलेला आहे, तर त्यांना मसाला पाहिजे. तर आता मी ज्यांना जो मसाला पाहिजे ना त्यांना मटण मसाला पाहिजे, काळा मसाला, तर तो मी बनवून देणार आहे. तर कोणाकोणाला पाहिजे सांगा. आणि त्यांनी अजून सांगितलेलं आहे आम्हाला बिर्याणी बन बिर्याणी मसाला पण पाहिजे, तर बिर्याणी मसाला पण त्यांना मी बनवून देणार आहे. तर तुम्हाला पण कोणाकोणाला पाहिजे असेल ना तर नक्की सांगा मला, तर मी बनवून देईल. तर सर्व मसाले घरी आणून भाजून म्हणजे सगळं व्यवस्थित करून तुम्हाला दाखवेन मी व्हिडिओमध्ये आणि नंतरच देणार मग असं. आणि कोणाला कांदा लसूण खोबरं टाकून असं मसाला पाहिजे असेल, कांदा लसूण टाकून, तर तो पण मिळेल. तर चला, आणि नवीन वर्षाच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.